दोन कापसाच्या दुकानाला लागली आग, लाखोचा कापूस खाक. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दोन व्यापारी संकुलमधील गाड्यातील कापसाला अचानक आज शनिवारी पाच एप्रिल रोजी दुपारी पाच वाजताच्या दरम्यान भीषण आग लागली. या आगीत लाखोंचा कापूस जळल्याची घटना घडली. ओंकार खंडोलया व सुरेश अटल राहणार दिग्रस यांच्या कापसाच्या दुकानाला भीषण आग लागली. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून विशेष म्हणजे शनिवारचा बाजार व पोहरादेवी तालुका मानोरा येथे रामनवमी निमित्ताने यात्रा भरते. या यात्रेनिमित्त दिग्रस शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू सह इतर राज्यातील भाविक भक्त वाहनाने पोहरादेवी येतात. त्यामुळे सर्वत्र वर्दळ असते. अशातच अचानक लागलेल्या आगीमुळे बाजार करण्यासाठी आलेले लोक भयभीत झाले. तेव्हा बघायच्या गर्दीने वाहतूक विस्कळीत झाली. तेव्हा सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी चिलमोला रजनीकांत यांनी पाहणी करीत पोलिसांच्या सहाय्याने रस्ता सुरळीत केला. पोहरादेवी यात्रा असल्याने नगर परिषदचे एक अग्निशमन दल त्या ठिकाणी अर्धा तास लेट आले असल्याने आग विझविण्यासाठी अर्धा तास वेळ लागला. त्यामुळे कापूस जळणे सुरूच होते. या कापसाच्या दुकानाला लागून कपड्याचे दुकान आहेत. अर्धा तासानंतर अग्निशमन दल आग विझविण्यासाठी आले, अन्यथा आजूबाजूच्या दुकानाला या आगीची झळ पोहोचली असती हे मात्र खरे. अग्निशमन दलाचे अश्विन इंगळे, सागर शेळके, अंकुश इंगोले सहपथक यांनी कापसाला लागलेली आग आटोक्यात आणली खरी, परंतु अग्निशमन दलाला लागलेल्या वेळेमुळे कापूस लाखोंचा घरात जळून खाक झाला. अग्निशमन दलाचे फायर पाईप लिकेज असल्याने पाईपला धरून नागरिक होते. अग्निशमन दलाच्या वाहनांना पाणी वाहणाऱ्या पाईप लिकेज असून तो दुरुस्त करण्याकडे नगर परिषदचे दुर्लक्ष का, असा सवाल उपस्थित नागरिक करीत होते. ही आग नेमकी कशाने लागली हे अद्यापही गुलदस्त्यात आहे.